कोलाड परिसरात आज तीन वाजण्याच्या सुमारास पावसाची तुफान फटकेबाजी पाहावयास मिळाली. पावसामुळे आंबेवाडी बाजारपेठेत क्षणातच पाणी साचून पूरस्थिती निर्माण झाली असून या पाण्यातून मार्ग काढताना वाहनचालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील आंबेवाडी बाजारपेठेतील निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे कालच येथील नागरिकांनी रास्ता रोको केले, तर दुसऱ्याच दिवशी तुफान पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. याचा नाहक त्रास वाहनचालकांसह प्रवासी वर्ग तसेच येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. आंबेवाडी बाजारपेठेतील रस्त्याचे काम हे धोकादायक आहेच, परंतु याबरोबर या बाजारपेठेतील रस्ता खाली तर गटारवर असल्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तरी या संपूर्ण बाजारपेठेत पाणी साचून राहत आहे. सतत दोन दिवस पाऊस पडला तर गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. ठेकेदाराची मनमानी आणि प्रशासनाची ठेकेदारावर वचक नसल्यामुळे येथे दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. अपघातात नाहक प्रवाशांचा बळी जाऊ नये याकरिता येथील सर्व नागरिक लवकरच रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.